नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. मेघगर्जनेचा अवकाळी पावसाचा जोर वाढत चाललेला आहे. दक्षिण भागातून का तर जागोजागी कमी दाबाचं क्षेत्र बनत चाललेलं आहे. साधारणतः इकडे गोवा हुबळी साईडला सध्याला मेघगर्जनेचा पाऊस चालू आहे आणि तिथून पाहायला गेलं तर पुढे आपल्या सर्वच भागातून महाराष्ट्र राज्यात म्हणजे सोलापूर, सांगली ह्या भागात जागोजागी पावसाळी वातावरण आणि रात्रीतून पाऊस पडण्याची शक्यता बनत चाललेली आहे. सध्या पाहायला गेलं तर ते कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रातलं तर पश्चिम किनारपट्टी सोडून दूर गेलेलं आहे आणि महाराष्ट्राच्या अंतर्गत हे साधारणतः मुंबईजवळ एक कमी दाबाचं क्षेत्र चक्राकार स्थितीत निर्माण झालेलं आहे. त्यामुळे बाष्पयुक्त वारेसुद्धा म्हणजे येऊ शकतात आणि अरबी समुद्रातील कमी दाबाचे क्षेत्र हे दूरवरती उद्यापर्यंत निघून जाईल. साधारणतः 24 तासाच्या पुढं जालना, हैदराबाद किंवा सांगली परिसर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचे क्षेत्र तयार होणार आहे. त्यामुळे बाष्पयुक्त वारे आपल्या महाराष्ट्रात व कर्नाटक भागात येऊन पावसाचा, अवकाळी पावसाचा, मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज <clears throat> देत आहेत. सध्या उद्यापर्यंत पाहायला गेलं तर पहाटेचं तापमान तेवढं काय म्हणजे उत्तर भागातून म्हणजे घाट परिसरातून थोडंसं कमी आहे. इतरत्र बघायला 20, 21, 20, 19, 20, 21 ह्या लेवलनं रात्रीतून तापमान राहणार आहे, म्हणजे उकाडाच राहणार आहे. साधारण दिवसाचं तापमान पाहायला गेलं तर उत्तर महाराष्ट्र ते संपूर्ण कर्नाटक आणि महाराष्ट्र ह्यामध्ये 29-30 सेल्सिअस तापमान उद्या राहणार आहे. उद्याही उष्णता असणार आहे. साधारणतः ह्या GFS मॉडेलनुसार पाहायला गेलं तर गोवा साईडला किंवा कर्नाटकच्या उत्तर बाजूने किंवा संपूर्ण कर्नाटकमध्ये पावसाळ्याचे म्हणजे अवकाळी पाऊस होणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये किनारपट्टी साईडला पाऊस व्हायची शक्यता हे दाखवत आहे. 48 तासानंतर पाहायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ हवामान राहणार आहे. तरी पण पावसाचा जोरा सावंतवाडी म्हणजे सिंधुदुर्ग परिसर, गोवा परिसरामध्येच राहणार आहे. या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, चंद्रपूर, सोलापूरचा दक्षिण भाग, सांगली, सांगलीचा दक्षिण भाग, गोवा, सिंधुदुर्ग ह्या आणि सिंधुदुर्गाच्या पूर्व साईडला कर्नाटकाच्या उत्तर भागामध्ये, तसेच मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, लोणार ह्या भागातून सुद्धा मध्यम हलक्याशा पावसाची शक्यता आहे. आणि पूर्व पश्चिम किनारपट्टी गोव्या साईडला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता 24 तासात जाणवत आहे. नांदेड, चंद्रपूरला सुद्धा आणि इकडे कलबुर्गी, बिदर, सिद्धपेठ ह्या भागात <clears throat> जोरदार पाऊस आहे. नांदेडला ते हलका पाऊस आहे नांदेडला, चंद्रपूरला.
आणि इकडे राजापूर परिसर, कोल्हापूर, सांगली परिसरात हलक्याशा पावसाची गर्जना असणार आहे. आणि तिथून दक्षिणेकडे कैवनटी नाही सावंतवाडी, परत गोवा साईडला, सावंतवाडी म्हणजे सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव या साईडून मध्यम स्वरूपाचा मेघगर्जनेचा पाऊस असणार आहे. रेवणा, दांडेली म्हणजे संपूर्ण कर्नाटकामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मेघगर्जनेचा पाऊस असणार आहे तोही. रबकई, बन्नटी, गोकाक, बागलकोट ह्याही भागातून सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच 48 तासामध्ये पाहायला गेलं तर तेवढा काय बदल नाही आहे. पावसाचा जोर हा राहणारच आहे. तो तुळजापूर, सोलापूरला हलका मध्यम, बसव कल्याण, कलबुर्गी, अफजलाबाद हे कर्नाटक साईडच्या भागातून मध्यम स्वरूपाचा पाऊस. मजलगाव, परभणी, नांदेड, अहमदपूर, परळी, लातूर, उदगीर, डिगलोर तसेच मजलगाव, परभणी, नांदेडच्या परिसरातून हलका मध्यम पाऊस आहे. बाकी सर्व हलक्या अशा पावसाची शक्यता दिसते. आणि इकडे अफजलबाद, आहेरे, बलमपल्ली ह्या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. नागपूर ते चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली भागातून, कापसी, कांकेर ह्या भागातून सुद्धा हलक्या मेघगर्जनेच्या पावसाची शक्यता वाटते. आणि इकडे दक्षिण साईडला पाहायला गेलं तर रामगुंडम, कापसी परिसर, आहेरी, बिजापूर ह्या भागातून हलक्या मध्यम स्वरूपाची गर्जना व पावसाचे अंदाज आहे. सिद्धपेठ, रामगुंडम म्हणजे तेलंगणा भागातून सुद्धा चांगला पावसाचा जोर आहे. नांदेड, लातूरला हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. नांदेडच्या पश्चिम भागातून पावसाचा जोर अधिक असणार आहे. सोलापूर, सांगलीचा परिसर तसेच दक्षिण भागातून विजापूर, बागलकोट, कलबुर्गी या कर्नाटक भागातून, गोवा, सिंधुदुर्ग परिसरातून मध्यम स्वरूपाचा गर्जना करत पाऊस असणार आहे. गोकाक, बागलकोट संपूर्ण भागातून बेळगाव साईडला तर शिर्शी, कुंडापुरा, दावणगिरी या कर्नाटक भागातून मध्यममध्ये जोरदार पावसाची शक्यता राहणार आहे. साधारणतः येलो अलर्ट पाहायला गेलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सावंतवाडी म्हणजे सिंधुदुर्ग ते राजापूर परिसरामध्ये, गोवा परिसरामध्ये सांगितलेला आहे. त्या भागात पावसाचा जोर अधिक असणार आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.